तर हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, आंब्याची पानं अशी झाकून घ्यायची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अशाच नवीन नवीन जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ इतका खास होणार आहे. आज जुगाड वगैरे काय नाही, पण आजचा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आणि इतका भारी होणार आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ कशाविषयी माहिती आहे ना, तर तुम्हाला सांगतो व्हिडिओ कशाविषयी आहे. तर प्रत्येकाची दरवर्षी म्हणजे आता सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी नवरात्र उत्सव आपल्या तोंडावरती येऊन टेपलेला आहे. पितरपाटाचा महिना संपलेला आहे आणि आता नवरात्र उत्सव आपल्या जवळ आलेला आहे. 2-3 दिवसावर नवरात्र उत्सव आलेला आहे. आणि प्रत्येकाची आता म्हणजे धुनी धान्य वगैरे सगळं करून झालेलं आहे. भांडी वगैरे घासून घरदार स्वच्छ करून सगळ्याचं व्यवस्थित टापटीपणे करून झालेलं आहे. आणि आता प्रत्येकाची लगबग काय सुरू झालेली आहे की घटस्थापना करायची. आणि प्रत्येकाच्या मनात एक संभ्रम असतो की घटस्थापना कशी करावी आणि किती वाजता करावी. परत सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय असतो आपल्या माता भगिनींचा की आपण जी घटस्थापना केलेली असते म्हणजे जो घट बसवलेला असतो तो घट बसवतात आणि त्याचं जे काही बी वगैरे पेरलेलं असतं ते उगवतच नाही. हा सगळ्यात मोठा प्रत्येक बऱ्याच जणांचे म्हणजे जवळजवळ 70-80% लोकांचा मला वाटतं आहे असा प्रॉब्लेम आहे की घट हे केला आहे, पेरला आहे म्हणजे बसवला आहे आणि घट उगवलाच नाही, किंवा त्या घाटाला बुरशी लागली, किंवा त्याचे कोंब आले पण थोडे थोडेच आले, परत घाटाचा असा म्हणजे पुंगस किंवा कसा तरी वास येतो आहे. या अशा बऱ्याचशा अडचणी बऱ्याच माता भगिनींना आलेल्या आहेत. तर बरेच माता भगिनींचे असे प्रॉब्लेम आहेत. तर त्याच्यासाठी आपण खास 5 टिप्स घेऊन आलेलो आहे. 5 टिप्स, आणि त्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि मग बघा तुमचा घट. आपल्या थंबनेलमध्ये बघितलं आहे तुम्ही आपला घट कसा उगवला आहे, त्या पद्धतीने तुमचा घट नाही उगवला तर तिथून पुढं मला बोला, इतका भारी आपला घट उगवणार आहे. फक्त आपण जे सांगेल त्या ज्या स्टेप आहेत त्या फॉलो करा आणि मग बघा तुमचा घट कसा उगवतो आहे ते. तर बऱ्याच ठिकाणी असा म्हणजे घट बसवण्याचे वेगळे वेगळ्या पद्धती आहेत, बरोबर आहे का? म्हणजे कुठं दुर्डीमध्ये घट बसवला जातो, दुर्डी म्हणजे टोपलं, टोपलीमध्ये बसवला जातो. काही ठिकाणी असा जमिनीवरतीच घट बसवला जातो, काही ठिकाणी असा पंतरवाळीमध्ये घट बसवला जातो. ही आपली पंतरवाळी आहे बघा खायची, ही साधी ह्याची आहे, कशाची आहे?
कागदाची, अशा कागदाच्या ह्याच्यामध्ये पण घट बसवला जातो. तर आमच्या इकडं पण असा ही जी पंतरवाळी आहे जेवणाची, म्हणजे नाही का आपण लग्नात वगैरे कुठं समारंभात जे जेवण वाढलं जातं त्याच्यासाठी ही पंतरवाळी वापरली जाते. तर ती पंतरवाळी आहे बघा. तर चला मग आपण करू व्हिडिओला सुरुवात. आणि जसा आपल्या थंबनेलमध्ये हिरवागार घट दिसतोय, म्हणजे जे घट उगवला आहे, जे काही धान्य आपण पेरलेलं उगवलं आहे, ते कसं हिरवगार आणि जास्तीत जास्त कसं उगवण ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. आणि मी जे स्टेप सांगन, 5 स्टेप सांगतो तुम्हाला, त्या स्टेपनुसार तुम्ही घटस्थापना करा, बघा तुमचा पण घट कसा उगवतोय ते. आणि दुसरं म्हणजे काय माहिती आहे का, आपली घटस्थापना आपण कधी करत असतो की ज्या दिवशी म्हणजे आपल्या गावात देवी बसवली जाते, काही काही ठिकाणी मंदिरच आधीपासूनच आहेत किंवा कुठं कुठे शेड करून किंवा काय करून घटस्थापना म्हणजे देवी बसवली जाते. मग तिथली घटस्थापना झाल्याच्यानंतर आपण संध्याकाळी आपल्या घरातील घटस्थापना करत असतो. आणि ह्या वर्षीचा मुहूर्त तर इतका भारी आला आहे घटस्थापनेचा की तुम्ही म्हणत असाल काय मुहूर्त इतका भारी आला आहे. तर ह्या वर्षी 10, मला वाटतंय 10 दिवस मला वाटतं ही आहे बघा आपली घटस्थापना आहे, बरोबर आहे का. आणि ह्या वर्षीची जी देवी, प्रत्येक वर्षी देवी ही वेगळ्या वेगळ्या तिचे जे वाहन असतं, म्हणजे आता गणपतीचं वाहन उंदीर आहे, महादेवाचं वाहन म्हणजे हे आहे नंदी आहे, तसंच देवी दरवर्षी वेगळ्या वेगळे वाहन आज जे जे असतं तिचं त्याच्यावरती बसून येत असते. तर ह्या वर्षी देवी जी आपली आहे ती हत्तीवरती बसून आलेली आहे. हत्तीवरती बसून आल्यामुळे त्याचा इतका फायदा मोठा झालेला आहे आपल्याला की तुम्ही म्हणता काय फायदा झाला, तर त्याचा फायदा असा होतो की ह्या वर्षी पाऊस बघा तुम्ही, ज्यावेळेस हे हत्ती नक्षत्र आता सध्या चालू आहे बघा, हत्ती नक्षत्र, मग त्याच नक्षत्रात देवी हत्तीवरती बसून आले, त्याच्यामुळे पाऊस हा हत्तीसारखा. आणि तुम्ही तर बघितला असेल जिकडे तिकडे असा पाऊस असा धोधो कोसळतोय की हत्तीसारखा पाऊस, म्हणजे कितीतरी पूर आले असं आलं, म्हणजे हे पाऊस भरपूर आहे. दुसरं म्हणजे पाऊस जास्त असेल तर आपलं अन्नधान्याची वाढ होतेच, म्हणजे पीक समृद्धी निर्माण होतेच, पाऊस असेल तरच आपल्या शेतात पिकं येतात. आणि दुसरं म्हणजे जे आपलं दुग्ध उत्पादन आहे, दुधाचं उत्पादन, ते पण वाढणार आहे. हे फायदे बरेचसे म्हणजे हे देवी हत्तीवरती ह्या वर्षी आल्यामुळं बरेचसे फायदे होणार आहेत. तर चला आपण करू आता आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित बघा की आपण स्टेप बी काय स्टेप सांगणार आहेत आणि त्या फॉलो करा. आणि आपली जी घटस्थापना कशी करायची ते पण तुम्हाला दाखवतो. तर त्याच्यासाठी आपण घेतली पहिल्यांदा एक परात घेतली, हे बघा, आणि हे घेतली पंतरवाळी, परातीच्याच आकाराची आपण पंतरवाळी घेतली आणि ते आपल्याला अशी ठेवायची.
तर चला करू आपण व्हिडिओला सुरुवात, म्हणजे घटस्थापनेच्या व्हिडिओला सुरुवात. आणि त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतले तुम्हाला तर दाखवलं आहे की हे परात घेतलेली आहे, त्याच्यानंतर आपण हे पंतरवाळी घेतलेली आहे, त्याच्यानंतर हे आपण घेतलेले आहे वावरी म्हणजेच काळी माती घेतलेली आहे. कसली? काळी माती. तर आपण काय करायचं आहे मित्रांनो, कधी पण जे वावरी किंवा माती जी घ्यायची ते रानातून आणायची. काय काय ठिकाणी सिटीमध्ये विकायला पण असतात, कारण सिटीमध्ये रान काय लवकर कुठं म्हणजे असं मोकळं नसतंच. आता सिटीमध्ये बऱ्याचशा बिल्डिंग वगैरे झालेल्या आहेत, त्याच्यामुळं रानाचा विषयच येत नाही, तिथं माती विकायला येते. परत आणि माती कशी घ्यायची तुम्हाला सांगतो. तर माती पांढरी घ्यायची नाही आपल्याला, किंवा तांबडी पण माती घ्यायची नाही, आपल्याला काळी अशी माती घ्यायची. कशी? काळी. म्हणजे काळी म्हणजे कशासाठी असते काळी? तर माणूस काय म्हणतं, ही काळी आई धनधान्य देई आणि आमची माती आमची माणसं, असे गाणं तुम्ही ऐकून आहे असाल बघा. तर हे तशी काळी माती घ्यायची असती. आणि त्याच्यात तुम्ही काय करता की ही जी माती आहे ही कधीच आपण चाळून घ्यायची नाही, ही माती कधीच चाळून घ्यायची नाही आपल्याला. आपल्याला माती काय करायची, ही जशी रानातून आणली तशीच आपल्याला ठेवायची, कारण त्याच्यामध्ये थोडेसे दगड असलेले चालतात. परत जरा म्हणजे ते रानातली माती असेल तर ढेकळं असतील तर चालते. आणि ह्या वर्षी काय झालं आहे, बराचसा भरपूर पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे रानातली माती आता सध्या ओली, तर तुम्ही आत्ताच माती आणून ठेवू शकता आणि ती अशी सुकायला घालू शकता, कारण लय माती ओली असेल तर धान्य उगवायला प्रॉब्लेम होतो किंवा बुरशी येते, म्हणून थोडीशी माती वाळवून घ्यायची आपल्याला, आपल्याला ओली माती ठेवायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला माती घ्यायची आणि काळी माती घ्यायची, पांढरी माती घेऊ नका, तांबडी माती घेऊ नका. आणि हे तुम्ही म्हणताल की आता हे चाळून का नाही घ्यायची आणि हे दगड किंवा हे जे ढेकळं आहेत हे का ठेवायचे, तर आपण ज्यावेळेस माती चाळून घेतो, ही टिप्स सगळ्यात महत्त्वाची घ्या आता तुम्ही पहिल्यांदा, की ती का सांगतोय मी तुम्हाला की ही जी माती आपल्याला चाळून का नाही घ्यायची, तर चाळून जर घेतली आपण माती तर बारीक माती राहते आणि ज्यावेळेस आपण घाटामध्ये पाणी ओततो किंवा त्या मातीवरती पाणी ओततो तर ती माती अशी चिखलासारखी होऊन जाते, ती माती पाणी ओढून धरत नाही. आणि हे जे ढेकळं असतात ही पाणी ओढून धरते किंवा ही जी त्याच्यामध्ये बारीक बारीक दगडं असतात तर ते दगडं पाणी शोषून घेण्याचं काम करतात आणि आपला घट जो असतो हा चांगल्या पद्धतीने उगवण्याचा 100% उगवतोच, त्याच्यामुळे काय त्यात शंका नाही. त्याच्यामुळे जरी तुमच्याकडं म्हणजे मातीमध्ये जरी खडं नसतील तरी पण तुम्ही वाळूचे थोडे थोडे मोठमोठाले खडे किंवा थोडे थोडे खडे त्याच्यामध्ये मिसळू शकता. हे मिसळणं गरजेचं, कारण का तर त्याच्यामध्ये पाणी शोषण्याचं प्रमाण असलंच पाहिजेत, म्हणून तर आपला घट व्यवस्थित उगवतो. हे पहिल्यांदा टिप्स झाली आपली पहिली एक. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी पंतरवाळी घेतलेली आहे आपण, हे कागदी, हे बघू शकता तुम्ही, कागदी पंतरवाळी मी मगाशीच सांगितलं आहे तुम्हाला. आणि त्याच्यावरती हा सिल्वर कोट आहे बघा, ह्याच्यावरती सिल्वर म्हणजे असा प्लॅस्टिकसारखा कागद आहे, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे कागद हा. तसंच आपल्याला घट माती त्याच्यावर ठेवायची नाही किंवा त्याच पद्धतीने ठेवायची नाही. कारण काय होतं आहे माहिती आहे का, की जर आपण असाच जर घट मांडला आणि त्याच्यावरती माती हातरली आणि वरती प्लॅस्टिक कागद आहे या पंतरवाळीवरती, हे बघू शकता तुम्ही सिल्वर चमकतोय, हे जर तसंच ठेवला तर काय होतंय, हे पाणी जे आहे ते असं मुरपणार नाही, मुरणारच नाही, म्हणजे झिरपणार नाही पाणी. त्याच्यामुळं काय होतंय, घट उगवणार नाही आपला. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ही जी पंतरवाळी ह्याच्यावरचा हा सिल्वर कागद आपल्याला घ्यायचा आहे काढून, पूर्ण असा सगळा काढून घ्यायचा आहे बघा. आणि थोडीशी काळजी घेऊन काढायचा, कारण खालचा कागद फाटला नाही पाहिजे, खालचा कागद आपल्याला लागणार आहे. आणि हे सिल्वरचा कागद आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे सगळा पूर्ण, असा पूर्ण कागद काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपला जवळजवळ सगळा कागद काढून झाला आहे. आणि कागद हा काढूनच घ्यायचा बघा. तुम्ही काय करता नाही तर तुम्ही म्हणता इकडचा कागद काढूस तर आपण काय करू, हे वरचा कागद काढूस तर पलटी मारू हे पंतरवाळी. पण पंतरवाळी जरी तुम्ही पलटी मारली तरी ते पाणी झिरापणार नाही. हे पाणी झिरापण्यासाठी आपल्याला ह्याला पंतरवाळीला पलटी मारायचं आहे बघा. आणि हे कागद पलटी नाही मारायचं, कागद काढून घ्यायचं आहे आपल्याला, पलटी मारू नका. हे अशा पद्धतीने आपला सगळा झाला आहे कागद काढून, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे असं ह्याच्यामध्ये मांडून घ्यायचं आहे आपल्याला, या परातीमध्ये अशा पद्धतीने मांडून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण वावरी म्हणजेच ही जी काळी माती घेतलेली आहे ते आपल्याला हाय अशीच हे खाली पूर्णपणे अशी परातीमध्ये आपल्याला हातरून घ्यायची बघा. म्हणजे या पंतरवाळीमध्ये हे बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये आपण खडं किंवा हे जे आहेत ढेकळ ते तशीच ठेवलेले आहेत आपण. ते तुम्हाला सांगितलेलंच आहे की कशासाठी ठेवलेत, पाणी आपले शोषून घेण्यासाठी, जर जास्त पाणी झालं असेल तर. ते बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो घट आहे तो असा मधोमध मांडून घ्यायचा आहे आपल्याला, मधोमध मांडून घ्यायचा. तर हा असा मधोमध आपण मांडून घेतलेला आहे. तर बऱ्याच ठिकाणी काय झालेलं असतं बघा, काही जणाच्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धती, तुम्हाला तर मगाशीच म्हणलो आहे की घट बसवण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात, आपल्याला घट उगवण्याची मतलब आहे. काही ठिकाणी हे म्हणजे घट म्हणजेच हा डेरा किंवा गाडगं आपण म्हणतो, हे चिखलाचं बनवलेलं असतं, हे तुम्हाला तर माहितीच आहे. तर काही ठिकाणी तांब्या पण घेतला जातो, काही ठिकाणी कलश घेतला जातो. आणि आपल्या इकडे जी पद्धत आहे ही डेरा म्हणजेच हे, त्याला काय म्हणतात, डेरा किंवा घट, हे आपल्या इकडे अशा पद्धतीने हे बसवलं जातं. आणि त्याच्यानंतर आपण हे घेतलं आहे धान्य. तर धान्य हे किती प्रकारचे असतं? बऱ्याच प्रकारचं धान्य असतं, बरोबर आहे का? तर काही ठिकाणी 5 प्रकारचं धान्य घेतलं जातं, काही ठिकाणी 7 प्रकारचं धान्य घेतलं जातं, काही ठिकाणी 9 प्रकारचं धान्य घेतलं जातं. तर आपण घेतलेलं आहे 5 प्रकारचं धान्य. बऱ्याच ठिकाणी 7, 9, 5 अशा पद्धतीचं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या त्याचं उपलब्ध आहे ते धान्य घेतलं जातं. तर ह्याच्यामध्ये आपण आता तुम्ही म्हणता धान्य काय काय लागतं, बरोबर आहे. तर आता आपण हे धान्य 5 पद्धतीचं घेतलं आहे आणि तुम्ही म्हणता धान्य काय काय लागतं, तर ह्याच्यासाठी धान्य आपण घरात जे उपलब्ध असतं. आणि धान्य घेण्याचं कारण काय असतं माहिती आहे का? हे धान्य किंवा घट उगवणं त्याच्या पाठीमागं पण लय मोठा उद्देश असतो की आपण शेतामध्ये धान्य लावलेलं असतं आणि आता सुगी वगैरे सगळे झालेली असते आणि त्याच्यानंतर आपण काय करत असतो, सुगी झालेली असते म्हणजे धान्य जे आपलं शेतात पिकवलेलं असतं ते आपण घरी आणून ठेवलेलं असतं आणि हे नवीन धान्य असतं, सगळं सगळं नवीन धान्य असतं. आणि ते घट उगवूनच बघितलं जातं की पुढच्या वर्षी असं धान्य म्हणजे भरभराट होणार आहे का, असे होणार आहे का. जर ज्याच्या घरात म्हणजे घट चांगला उगवतो, हिरवागार उगवतो, तर ती 100% मानलं जातं की आपली प्रगती होणार आहे. ज्यावेळेस हिरवागार घट उगवतो ना त्यावेळेस समजून जायचे की आपली प्रगती चांगली होणार आहे, म्हणजे आपली सगळी हिरवळ होणार आहे, आपले धान्यात म्हणजे अन्नधान्यात प्रगती होणार आहे, शिक्षणात प्रगती होणार आहे, आपलं जे घरधनी आहे त्याची प्रगती होणार आहे, मुलांची शिक्षणात ह्याच्यात पैशा पाण्यात आपली भरभराट होणार आहे. हे घट उगवण्यावरून आपलं समजून जातं की घट जर चांगला उगवला तर आपली भरभराट होणार आहे. आणि जर घटच नाही व्यवस्थित उगवला तर समजून जायचं त्या वर्षी की आपलं थोडं काहीतरी चुकलं आहे आणि आपल्यावरती काहीतरी संकट आहे, हे समजून जायचं. आणि बऱ्याच ठिकाणी आता तसं पण घाबरू नका तुम्ही, संकट काहीतरी आहे म्हणल्यावर. काही ठिकाणी काय होतं की आपला घट असतो, आपण बसवलेला असतो आणि आपल्या घरात उंदीर घूस काहीतरी एखादी असती, त्याच्यावर पण लक्ष ठेवायचं. आणि ती उंदीर किंवा घूस काय करते येते, त्यांचा एक गुणधर्मच आहे बघा की घरात असे म्हणजे नासधूस करणे, घरात म्हणजे कुठं होल पाडणे, बिळं पाडणे, अन्नाचं नासाडी करणे, हे त्यांचा गुणधर्मच आहे. आणि ती काय करत असते, 100% घटाला किंवा जे धान्य पेरलं आहे आपण त्या मातीत बीळ पाडण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या घट सगळा उकरून वगैरे टाकून देतात आणि त्या टायमिंगला पण म्हणजे ते घट उगवत नाही. तर त्याच्यासाठी पण मी टिप्स सांगतो तुम्हाला काय करायचं आहे ते. तर चला आता आपण धान्य काय काय लागतं आहे ते सांगतो. तर आपल्या घरात ज्वारी असतेच, बाजरी असते, गहू असते, परत त्याच्यानंतर हरभरा असतो, बरोबर आहे का? नसेल तरी दुकानामध्ये थोडं थोडं सगळं विकत आणू शकतो आपण आणि भेटतं पण. त्याच्यानंतर आपल्याला कारळाचं बी घ्यायचे आहेत, बरोबर आहे. आपण तर त्यासाठी बघा हरभरा घेतला आहे, गहू घेतला आहे, ज्वारी घेतली, बाजरी घेतली, असं आपण पाच पद्धतीचं आपल्याकडे जेवढं उपलब्ध आहे तेवढं आपण धान्य आता घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे आता, तर आता आपण ह्या जो घट ठेवला आहे त्याच्या साईडने आपल्याला आता हे सगळं धान्य असं टाकून घ्यायचं आहे बघा, ह्या अशा पद्धतीने. आणि जेवढं धान्य तुम्ही टाकचाल तेवढा तुमचा घट चांगला उगवणार आहे. धान्य कमी टाकण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्यामुळे धान्य आपण जास्त प्रमाणात घ्यायचं आहे, आता जास्त प्रमाणात घ्यायचं. त्याच्यानंतर आता हा एक लेअर झाला आपला माती, त्याच्यानंतर धान्य, त्याच्यानंतर परत एकदा आपण काय करतोय की आता घटाच्या साईडने आपण परत दुसऱ्यांदा एकदा माती टाकून घेतोय. बघू शकता तुम्ही, हे पूर्ण धान्य आपण बुजवतोय. आणि त्याच्यानंतर आता आपण काय करतोय, परत एकदा हे धान्य घेतोय आपण. हा दुसरा लेअर आहे बघा. पहिल्या लेअरमध्ये पण आपण माती आणि त्याच्यानंतर ते धान्य घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत आपण हे जे धान्य आहे हे धान्य टाकून घेतोय. हे झाले दोन लेअर झाले आता आपले पूर्णपणे. आता आपल्याला काय करायचं आहे, आणखीन एकदा ही तिसऱ्या वेळेस आपल्याला अशी माती टाकून घ्यायची. हे आपला घट पण असा पॅक होतोय आता माती टाकल्यामुळं, बघू शकता तुम्ही. हे जो डेरा किंवा घट आपण म्हणतोय हा पॅक झाला आता ह्याच्याकडेने माती टाकल्यामुळं, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला असंच जेवढा असा उंचवटा करता येईल याला अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. हा पूर्णपणे असा आपल्याला हा जो घट आहे तो असा झाकून घ्यायचा आहे या अशा पद्धतीने. आता एवढं झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता परत एकदा जे धान्य आहे ते आपल्याला परत एकदा धान्य असं टाकून घ्यायचं आहे बघा, सगळीकडे असं जास्त प्रमाणात असं टाकून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही.
तर आता हे आपण धान्य टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता ना आता की दादा तुम्ही एवढं का उंच केलं आहे, तर आपण ज्यावेळेस आता ह्या घटामध्ये पाणी ओतत असतो किंवा 9 दिवस हा घट राहणार आहे, किती दिवस? 9 दिवस. आणि त्यावेळेस आपण ह्या घटावरती पाणी टाकत असतो किंवा शिंपडत असतो, त्या टायमिंगला माती ही जी काय असते ती जरा इगरत असते आणि अशी खाली जात असते. ती अशी खाली जाऊन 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 तुम्ही परत बघू शकता की बघा माती ही आता एवढी उंच आहे, पण त्याच्यानंतर खाली जात असते. त्याच्यामुळं आपण घेतानाच उंच घ्यायचं आहे, बरोबर आहे ना? आता हे बघितलं आहे तुम्ही आता काय काय केलं आहे ते. पहिल्यांदा आपण म्हणजे वावरी म्हणजे माती टाकली, त्याच्यानंतर धान्य टाकलं, त्याच्यानंतर माती टाकली, त्याच्यानंतर धान्य टाकलं, परत माती टाकली, त्याच्यानंतर धान्य टाकलं आपण. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण घ्यायचं आहे पाणी. तर पाणी पहिल्यांदा घेताना आपण हा घट भरून पाणी घ्यायचं आहे, पूर्णपणे असा घट आपला भरून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर पाणी आपण काय करायचं आहे, उगा हलक्या हाताने थोडं थोडं आपल्याला हे माती जी आहे आणि हे अन्नधान्य जे आपण टाकलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला उगं नॉर्मल असं थोडं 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 शिंपडायचं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही. जास्त पाणी घ्यायचं आणि तुम्ही तर तुमच्या घटाला बुरशी लागणार. आणि हे जे अन्न आहे जास्त पाणी तुम्ही वतल्यामुळं म्हणजे जे धान्य आहे ते कुजणार, आतमध्ये उगवणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे आपण धान्य घेतलेलं होतं तर हे धान्य काय करून घ्यायचं आपण लवकर उगवण्यासाठी काय करायचं असतं की ज्यावेळेस धान्य घ्यायचं आहे आपल्याला त्या टायमिंगला पाण्यात भिजवून घ्यायचं धान्य. तर तुम्ही म्हणतात पाण्यात भिजवून का घ्यायचं, तर तसंच करायचं की सकाळी पाण्यात भिजू घालायचं आणि संध्याकाळी ते धान्य घ्यायचं आणि मगच ह्याच्यावरती पेरायचं. तर तुम्ही म्हणता ना असं का करायचं, तर काय असतं माहिती आहे का, पाण्यामध्ये का भिजवून घ्यायचं, तर कधी कधी जे जुनं जुनं धान्य असतं, काही ठिकाणी नवीन भेटतं, काही ठिकाणी जुनं असतं. आणि जुनं जर असेल ना तर काय होतं, त्याला कीड लागलेली असते किंवा फुटलेलं तुटलेलं असतं. आणि ते काय होतं, जे जुनं आणि कीड लागलेले जे धान्य असतं ते पाण्यावरती तरंगून येतं आणि जे चांगलं आहे ते तळाशी जातं. मग जे वरती तरंगून आलं आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे, ते घ्यायचं नाही, ते उगवणार नाही. फुटलेलं तुटलेलं किंवा किडलेलं ते उगवत नसतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ते टाकून द्यायचं आणि जे तळाशी बुडलं आहे ते पाणी काढून द्यायचं आणि ते धान्य घ्यायचं आपण आणि तेच धान्य आपण पेरायचं. आता तुम्ही बघितलं असेल आपण ज्यावेळेस मोडाची मटकी करतो त्यावेळेस काय करतो आपण, पहिल्यांदा मटकी भिजायला घालतो, त्याच्यानंतर घेतो आणि आपण काय करतो, मोडाची मटकी बांधून ठेवतो अशी पॅक, बरोबर आहे का? आणि ती बांधून ठेवल्याच्या नंतर तिला मोड उगवलेलं दिसते तुम्हाला, बरोबर आहे. तशाच पद्धतीनं आपण सकाळी हे धान्य भिजायला घालायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण हे धान्य घटामध्ये लावायचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय करायचं आहे, आता आता घट आपला उगवायला लागला थोडा थोडा. एक तर घट आपला घरामध्ये असतो, बरोबर आहे. स्प्रिंकलसारखं पाणी थोडं थोडं शिपडायचं आहे, म्हणजे जेणेकरून धान्य पण ओलं राहील आणि माती पण आपली थोडीशी ओली राहील. जास्त आपल्याला गाळ किंवा चिखल करायचं नाही. आणि पाणी वाटताना पण घरातील एकाच व्यक्तीने असं ठरवून ठेवायचं की एकाच व्यक्तीने पाणी वतायचं. कारण काय होतं, प्रत्येकाला काय वाटतं यायला त्यांनी पाणी ओतलं आहे का नाही, ह्यांनी पाणी ओतलं आहे का नाही घाटामध्ये. आणि मग अशा वेळेस काय होतं, प्रत्येकजण घाटामध्ये पाणी ओततो आणि ते पाणी घाटाच्या वरून सगळं खालीवरून हे सगळ्या मातीमध्ये किंवा धान्यामध्ये मिक्स होतं आणि तो घट आपला असा गिजगिजीत म्हणजेच असा वाला चिक होतो आणि मग धान्य आपलं उगवत नाही. त्याच्यामुळे एकाच जणांनी कोणीतरी ठरवायचे की पाणी घाटामध्ये किंवा घाटाला पाणी एकाच जणांनी घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मग बघा तुमचा घट कसा उगवतोय ते. तर चला आता आपल्याला तुम्हाला सांगतो 5 टिप्स काय आहे ते, की तुम्हाला म्हणल्याप्रमाणे की शेवटी त्या टिप्स तुम्ही फॉलो करा, त्याच्यानंतर बघा आपला घट कसा उगवतोय. तर पहिल्यांदा तर तुम्हाला सांगितलं आहे की घट हा पंतरवाळीतच किंवा तुमच्याकडे दुर्डी उपलब्ध असेल तर दुर्डी म्हणजे टोपल्यामध्ये हे करा एक. आणि दुसरं म्हणजे माती आपली कशी घ्या, चाळून माती घेऊ नका, 2 झालं. आणि तिसरं म्हणजे ज्यावेळेस आपलं धान्य उगवायला लागतं, एकतर आपण घरामध्ये घट बसवलेला असतो आणि प्रत्येक अन्नाला अन्नाची प्रक्रिया करणे म्हणजे सायन्सनुसार अन्नाची प्रक्रिया करण्यासाठी प्रत्येक जे धान्य असतं त्याला सूर्यप्रकाश लागतो आणि आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश नसतो, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर काही काही ठिकाणी सूर्यप्रकाश नसेल तर उभेवरती पण आपलं धान्य उगवलं जातं, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तिसरी टिप्स, आपण काय घ्यायचं आहे, हा आंब्याचा पाला घेतला आहे आपण. तर तुम्ही म्हणता आंब्याच्या पाल्याचं काय करायचं आहे, तर तुम्ही आंब्याचा पाला किंवा आपली जी खायची जी पानं असतात, नागवेलीची पानं किंवा खायची पानं, नागवेलीच्या पानालाच खायची पानं म्हणले जातात, ती उपलब्ध असतील तर ते घ्या. आणि दुसरं ते नसतील तर आंब्याची पानं आपल्याकडे सततच असतात, त्या आंब्याची पानं घ्यायची. आणि ज्यावेळेस आपला थोडा थोडा घट उगवायला लागला आहे थोडा थोडा, त्यावेळेस काय करायचं आहे, हा आपल्याला आंब्याच्या पानाने घट असा थोडा थोडा आपल्याला झाकून घ्यायचा आहे पूर्णपणे असा सगळा घट. तर हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे आहेत, आंब्याची पानं अशी झाकून घ्यायची. आणि तुम्ही काय करचाल, तुम्ही म्हणता हे घट सततच झाकून ठेवायचं का, तर तसं नाही करायचं. तर ज्यावेळेस आता संध्याकाळी झाली आणि संध्याकाळी आपल्याला हा घट झाकून ठेवायचा आणि सकाळी काय करायचा, हा घट उघडा करायचा आहे आपल्याला. म्हणजे संध्याकाळी झोपताना घट झाकून ठेवायचा आणि सकाळी काढून टाकायचा. नाहीतर तुम्ही सतत असाच ठेवचाल आणि म्हणचाल दादा हे काय झालंय, तर असं करू नका. हे संध्याकाळी तुम्ही झाकून ठेवा, सकाळी उठल्याच्या नंतर हे पानं सगळी काढून घ्या ज्यावेळेस घाटाला पाणी घालायचं त्या टायमिंगला. आणि त्याच्यानंतर म्हणजे ऊब निर्माण झालेली असते, हे पानं कशासाठी झाकायचे तर ऊब निर्माण झालेली असते.
किंवा ह्याच्या जागेवर आपण काय करू शकता, जर उंदीर घुस जर असतील ना आपल्या घरात, तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे उंदीर घुस जर असतील तर आपल्याकडे ह्या घटाच्या मापाची जर एखादी पाटी असेल, जर्मलची पाटी, स्टीलची पाटी, कशाची पण पाटी असू द्या, पितळेची असू द्या, ती पण तुम्ही झाकून ठेवू शकता. संध्याकाळी झोपताना झाकून ठेवायची, सकाळी काढायची. अशा पद्धतीने ही चौथी टिप म्हणजे ही तिसरी टिप झाली आपली, चौथी ती पाटी झाकायची झाली, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 4 टिप्स सांगितल्या त्यांनी. सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पाचवी टिप तुम्हाला काय सांगतोय की जे धान्य आहे ते तुम्ही सकाळी भिजवून घ्या आणि संध्याकाळीच त्या घटामध्ये हे करा. अशा 5 पद्धतीने तुम्ही 5 टिप्स पूर्ण केल्या की मग सांगा मला की दादा तुमच्या म्हणण्याप्रमाणे जे सांगितलं तुम्ही त्या म्हणण्याप्रमाणे आम्ही घट स्थापना केली आणि आमचा घट इतका भारी उगवला की ह्याच्या अगोदर आमचा घट कधीच इतका भारी उगवला नव्हता, इतका भारी घट उगवला आमचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला घटाला माळा ज्या 9 दिवसाच्या 9 माळा असतात त्या माळा पहिल्या दिवशी घटाची माळ ही पानाचीच घालायची. कशाची घालायची? पानाचीच, नागवेलीच्या पाण्याची. नागवेलीचं पान म्हणजे आपण जे विड्याचं पान खातो, म्हणजे नाही का आपण पान वगैरे बाहेर जे टपरीत पान खातात त्या पानाची पहिली माळ पानाची घालायची. त्याच्यानंतर दुसरी जी माळ आहे ती दुसरी माळ कंपल्सरी, दुसरी माळ ही कशाच्या पानाची? फुलांची, तरवडाच्या फुलांची. आता सिटीमध्ये भेटत नाहीत किंवा काय काय विकायला पण येतात, पण 100% दुसऱ्या दिवशी तरवड्याच्या फुलाची माळ घालण्याचा प्रयत्न करायचा. आणि तिसऱ्या दिवशी आपले जी झेंडूचे फुले असतात, बरोबर आहे, मखमल किंवा झेंडू, त्याचे जे पान असतात, फुलं नाहीत, झेंडूच्या किंवा मखमलीच्या पानांची माळ घालायची. त्याच्यानंतर आज तुम्ही परत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने परत तुम्ही कशाची पण माळ घालू शकता, म्हणजे फुलांची, पानांची. अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करा. आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक आणि कमेंट करा.